नमस्कार, श्री स्वामी samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त महाराजांना घरी आणायचं आहे, म्हणजे स्वामी महाराजांची मूर्ती असू देत किंवा फोटो असू देत, जर तुम्ही ह्या गुरुपौर्णिमेला महाराजांना घरी आणत असाल तर महाराजांमध्ये जीव कसा आणावा किंवा प्राणप्रतिष्ठा कशी करायची, अभिषेक कसा करायचा, त्यानंतर महाराजांना म्हणजे देवपण कसं आणायचं, त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि त्याचबरोबर आपल्याला हे सर्व म्हणत असताना म्हणजे कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत तर ते सर्व काही मी तुम्हाला डिटेलवार सांगणार आहे. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की महाराजां म्हणजे जे काही तुम्ही मूर्ती आणणार आहात किंवा फोटो आणणार आहात, फोटो कुठं ठेवायचा, मूर्ती कुठं ठेवायची. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही महाराजांचा फोटो आणता, आता बऱ्याच जणांनी गुरुपौर्णिमेनिमित्त महाराजांसाठी म्हणजे काही ना काही घेतलं असेल किंवा साक्षात महाराजांना घरी आणलं असेल, तर तुम्हाला एक सांगणं आहे की सुरुवातीला तर तुम्ही महाराजांमध्ये जीव आणा, प्राणप्रतिष्ठा करा आणि नंतर महाराजांची सेवा करा. जशी जशी तुमची सेवा हो वाढते, रोज अभिषेक करणार, तसं तसं महाराजांमध्ये प्राण येतात आणि तसंच महाराजांची मूर्ती देखील तशीच म्हणजे जिवंतपणा येतो ते महाराजांच्या मूर्तीत. त्यामुळे नक्कीच ह्या सेवा करायला विसरू नका. मेन म्हणजे तर जरी तुम्ही गुरुपौर्णिमेला हे सर्व करणार आहात तरी त्या दिवशी केलं तरी हरकत नाही आहे, बट तुम्ही आधी जर तुम्हाला इच्छा आहे ना की महाराजांच्या मू म्हणजे मूर्तीवरती आधी प्राणप्रतिष्ठा करून घेणं, त्यानंतर ना महाराजांना बघा गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपद द्यायचं आहे, बाकीच्या सेवा सर्व काही करायच्या आहेत, तर ते सर्व काही म्हणजे सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे की महाराजांची जर तुम्ही मूर्ती घेत असाल तर सुरुवातीला तुम्हाला एका चौरंगावरती किंवा पाठावरती तुम्हाला एखादं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला महाराजांना म्हणजे नाही का विराजमान करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे महाराजांना, चंदन टीका किंवा अष्टगंध लावायचा आहे महाराजांना. त्यानंतर बघा, घंटानाद करायचा आहे. घंटानाद का करायचं की जी काय आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा आहे ती पहिली घराच्या बाहेर आपल्याला काढायची असते आणि महाराजांना नंतर मग आपण महाराजांची सेवा प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. तर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला काय करायचा येतो तो अभिषेक, महाराजांच्या मूर्तीत प्राणांना प्राणप्रतिष्ठा करणं. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला महाराजांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर खरं तर अभिषेक करायचा आहे. तर तो कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे तर ते सर्व काही मी तुम्हाला म्हणजे सांगते.
तर बघा, सुरुवातीला मी धूपदीप दाखवून घेतलं आणि नंतर अभिषेक करायला घेतलेला आहे. मग तुम्ही ते पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा नुसता पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं किंवा दुधाने अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ज्या पद्धतीनं अभिषेक करायचा आहे म्हणजे प्राणप्रतिष्ठा करायची त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत तर ते सांगते. तर सुरुवातीला गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे. मग म्हणजेच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व काय सु सुसर्वदा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर ना आपल्याला पहिलं येतं ते स्वा स्वामी स्तवन.
तर हे स्वामी स्तवन आपल्याला म्हणायचं आहे. जेव्हा म्हणजे सुरुवात कोणत्याही गोष्टीची सुरुवात करत असताना महाराज म्हणजेच गणपती बाप्पांचं आपण नामस्मरण मनन करत असतो आणि त्यानंतर खरं तर महाराजांचं स्वामी स्तवन पठण करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर एकदाच आपल्याला स्वामी स्तवन पठण करायचं. नंतर येतं ती पुरुष सूक्त. पुरुष सूक्तम तुम्हाला सोळा वेळाच पठण करायचं आहे. बघा ज्यांना इच्छा आहे ना की जेवढी तुमची जास्त सेवा होते तेवढं जास्त की महाराजांच्या मूर्तीमध्ये प्राण येतात, म्हणून तुम्हाला की सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर येतं की सो सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. पुन्हा महाराजांची म्हणजे नाही का स्वामी स्तवन झाल्यानंतर ना तुम्हाला एक माळ स्वामी महाराजांची करायची आहे अभिषेक करत. पुरुषसूक्त देखील अभिषेक करत करायचं आहे. श्रीसूक्तसुद्धा अभिषेक करतच तुम्हाला म्हणजे हे करायचं आहे, पळी पळी पाणी टाकत श्रीसूक्त पुरुषसूक्त पठण करायचं आहे. फक्त की तुम्ही मग एक वेळा जर इच्छा असेल तर एक वेळा पठण करा, नाही तर सोळा वेळा करा, नाही तर अकरा वेळा करा, असं केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण जेवढी जास्त सेवा तेवढंच आपल्या महाराजांच्या मूर्तीत प्राण येत असतात. तर बघा हे सर्व झाल्यानंतर ना तुम्हाला जे पुरुष सूक्त आहे, स्त्री सूक्त आहे, तर त्याची फलश्रुती ही सोळाव्या वेळा शेवटच्या टायमिंगला आपल्याला म्हणायची आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा आणि तशाच त्याच पद्धतीनं खरं तर महाराजांचा म्हणजे नाही का मूर्तीवरती अभिषेक करा, प्राणप्रतिष्ठा करा. त्यानंतर येतं की अभिषेक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की महाराजांच्या जी काही अभिषेक केलेली मूर्ती आहे तर ती मूर्ती पूर्ण स्वच्छ करून म्हणजे पुसून घ्यायची आहे आपल्याला. आणि नंतर नंतर तुम्ही आपल्या देवघरात जिथं तुम्ही ठेवणार आहात महाराजांच्या मूर्तीला तर तिथं महाराजांना ठेवायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे, चंदनटीका अष्टगंध लावायचा आहे, हार महाराजांना घालायचा आहे, फुले अर्पण करायचे आहेत महाराजांना. बघा महाराजांना चाफ्याची फुलं खरंच खूप प्रिय आहेत, ते भेटली तर तुम्ही नक्कीच ठेवा. आणि मेन म्हणजे तर महाराजांना एखादं गोडाचं फळ किंवा म्हणजे नाही का नैवेद्य तुम्ही ठेवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य किंवा खडीसाखर देखील ठेवू शकता तुमच्या इच्छेनुसार. किंवा जरी तुम्ही रव्याचा प्रसाद महाराजांना बनवला किंवा एखादं फ्रूट ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं, काहीच हरकत नाही आहे. तर नक्की म्हणजे नक्कीच अशा पद्धतीनं महाराजांच्या मूर्तीवरती प्राणप्रतिष्ठा करा, महाराजांना आपल्या घरी विराजमान करा. खरंच महाराज म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यात महाराजांनी खूप काही दिलं आहे, म्हणून तरी सेवा करा आणि सेवेकरी व्हा.
आणि बघा हे सर्व झाल्यानंतर म्हणजे महाराजांना देवघरात आपल्या विराजमान केल्यानंतर ना सर्व काही सेवा म्हणजे पूजा झाल्यानंतर ना महाराजांची येते ती सेवा काय करायची, तर तुम्हाला काय करायचं आहे की जी काही नित्यसेवा आहे आपली, मग ती स्वामी महाराजांचा अकरा माळी षडाक्षरी मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर येतं की स्वामी महाराज म्हणजे स्वामी चरित्र सारामृत याचं जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्ही पारायण एक पारायण करू शकता, एक ते एकवीस अध्याय या दिवशी पठण करू शकता. नाहीतर मग जी काही तुमची नित्यसेवा असेल म्हणजे तीन तीन अध्याय क्रमशः तुम्ही वाचत आहात तर ते तुम्ही तीन जे काही तुमचे अध्याय चालू आहे तीन तीनचे तर ते तुम्ही अध्याय देखील तीन तीन असे पठण करू शकता किंवा एक पारायण देखील वाचू शकता. हे सर्व सेवा झाल्यानंतर ना आपल्याला येते ती आरती. बघा, जेव्हा तुम्ही महाराजांना आपल्या घरी आणता तर तेव्हा तुम्हाला ह्या नित्यसेवा करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर की तुम्हाला हे सर्व झाल्यानंतर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सेवा झाल्यानंतर येते ती आरती, तर ती तुम्हाला आरती करायची आहे. मग तुम्ही सकाळची जी आहे ती भोपाळी आरती करू शकता. बघा, ज्या टायमिंगला तुम्ही आरती करणार आहात त्याच टायमिंगची तुम्हाला आरती करायची आहे. जर सकाळी लवकर उठून म्हणजे तुम्ही भर ब्रह्ममुहूर्तावरती अभिषेक करत असाल तर ते सर्व झाल्यानंतर तुम्ही आठची भोपाळी आरती करू शकता. त्यानंतर येते साडेदहाची महानैवेद्य म्हणजे नैवेद्य आरती, तर ते तुम्ही करू शकता. म्हणजे गणपतीची आरती, स्वामी महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती अशी साडेदहाची असते. त्यानंतर ना साडेसहाची एक आरती असती. मग दिवसभरात तुम्हाला जशी जमेल ती आरती तुम्ही करू शकता, पण एक तरी आरती या दिवशी तुम्हाला करायलाच पाहिजे. आणि ज्या म्हणजे जेव्हा तुमच्या घरात महाराज येतात ना, म्हणजे महाराजांची तुम्ही मूर्ती आणता ना, तर तेव्हा तुम्हाला महाराजांना म्हणजे रोज निदान एक माळ तरी अभिषेक करणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही गुरुवारी तरी महाराजांच्या मूर्तीवरती जे काही तुम्ही पुरुषसूक्त आहे, स्त्रीसूक्त आहे, स्वामी स्तवन एक माळ, स्वामी महाराजांची हे सर्व तुम्हाला अभिषेक करावा लागणार आहे. तर नक्की करा. बघा, जास्त तुम्हाला जसं जमतंय तसं करा, पण महाराजांना नक्कीच आपल्या घरी आणा. खरंच महाराज तेवढं जेवढी आपली सेवा वाढते ना, महाराज परीक्षा बघतात, पण त्याचबरोबर आपल्याला तेवढं जे काही आपल्या नशिबात नाही ते सुद्धा महाराज देतात. त्यामुळे नक्कीच महाराजांना घरी आणा. आणि एक सांगणं आहे महत्त्वाचं, जर तुम्ही महाराजांचा फोटो आणत असाल तर बघा, तुम्ही मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा करणार, अभिषेक करणार, तर फोटोचं काय, तर जेव्हा महाराजांचा फोटो तुम्ही घरात आणता ना तर सेम तसंच करायचं आहे. महाराजांना धूपदीप दाखवायचा आहे, फुले अर्पण करायची आहे, चंदन टीका लावायचा आहे, अष्टीगंध लावायचा आहे, एखादं फ्रूट किंवा जो काही नैवेद्य गोडाचा बनवला आहे बनवलेला आहे किंवा खडी साखर असू देत किंवा दूध साखरेचा नैवेद्य ते महाराजांना तुम्हाला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे, स्त्री सूक्त म्हणायचं आहे. आणि महाराजांची म्हणजे सुरुवातीपासून असंच महा गणपती बाप्पाचं ध्यान करायचं, स्वामी स्तवन, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त आणि एक माळ स्वामी महाराजांची असं तुम्हाला फक्त पठण करायचं आहे. बाकी हात जोडून फक्त पठण करायचं आहे.
जी फोटो आहे, फोटो आणलेला आहे त्यावरती अभिषेक करायचा नसतो. तर फक्त तुम्हाला जे काही सेवा आहेत तर त्या सेवा फक्त हात जोडून तुम्हाला म्हणायच्या असतात, पठण करायचे असतात. मग तुम्ही एकदा म्हणा, अकरा वेळा करा किंवा सोळा वेळा करा, विषम संख्येत तुम्ही म्हणू शकता ते, तर तुमच्या ह्याच्यानुसार. आणि फोटो जर महाराजांचा आणत असाल तर तुम्ही देवघरात जरी ठेवला तरीसुद्धा चालू शकतं किंवा पूर्व भिंतीला किंवा उत्तर भिंतीलाच तुम्हाला तो फोटो लावता येणार आहे. बघा, जी काही दक्षिण भिंत आहे किंवा उत्तर भिंत आहे तर त्याला तुम्हाला लावायचा नाही आहे. एकतर तुम्ही फोटो जर तुम्ही हॉलमध्ये ठेवत असाल किंवा देवघरात जरी तुम्ही ठेवला, म्हणजे नाही का जे काही देवाची रूम तुमची सेपरेट असेल त्या रूममध्ये जरी ठेवला तरीसुद्धा हरकत नाही आहे. फक्त पूर्व दिशेला तरी तुम्हाला लावायचा आहे किंवा पश्चिम दिशेला तरी तुम्हाला लावायचा आहे. असं आपली खरं तर महाराजांच्या मूर्तीवरती प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि सेम तसंच फोटोवरती देखील करायचं आहे. फक्त आपल्याला अभिषेक करायचा नाही आहे. जे काही स्तोत्रमंत्र असतात ते फक्त आपल्याला या दिवशी पठण करायचे आहेत. आणि नक्कीच सगळ्यांना एक विनंती आहे की महाराजांच्या म्हणजेच गुरुपौर्णिमेला महाराजांना गुरुपद द्या, नक्कीच द्या. आणि बघा महाराजांचे महाराज खरंच आपलं गुरुपद स्वीकारतात मनापासून आणि त्याच पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन करतात. आपल्या आयुष्यात गुरु असणं खरंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे नक्कीच गुरु करा ही खरंच विनंती करते मी तुम्हाला, महाराजांना नक्की गुरु बनवा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.